समोर पर्वतरांगा, हे बघा, मस्त वाटतं एकदम.
तर आता पंक्चर काढायला गाडीवर ठेवून कुठेतरी घेऊन जाऊ.
आम्ही खाली बांधले डायरेक्ट.
मस्त असा कोयना डॅम.
नमस्कार मित्रांनो, मी वंश मोरे आणि आज आपण जातोय वासोटा किल्ल्यावर महाबळेश्वर. म्हणजे सातारा, महाबळेश्वर, वाई, तिकडच्या साईडला वाई नाही, आपलं कास पठार या साईडला आहे. तर आता वाजलेत बरोबर 7 वाजून 7, 7:15 झालेत आणि आपण आता निघालोय. आणि सुंदर अशी सकाळ झाली आपली आज. आज पण सुंदर सकाळ, मस्त वातावरण झालंय, सूर्यदेव. आणि हा मुंबई गोवा नॅशनल हायवे पोलादपूरच्या दिशेने जातोय आपण. आता पोलादपूरवरून आपल्याला महाबळेश्वर जायचंय, महाबळेश्वरवरून मग कास पठारच्या इकडे जायचंय. इथेच वासोटा किल्ला आहे, वासोटा किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे आज आपल्याला. माझे कॉलेजचे मित्र आहेत सगळे, कॉलेजच्या मित्रांसोबत आलोय आज. आज सोलो राईड नाही तर कॉलेजचे मित्र आहेत. जस्ट पोलादपूरला पोहोचलोय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता महाबळेश्वर घाट, हे महाबळेश्वर घाटात आहोत. पोलादपूर ते महाबळेश्वर, महाबळेश्वर वाई वगैरे तिकडे जो रोड जातो तो हा त्या घाटामध्ये आहे. मस्त असा सुंदर घाट आहे. आणि थंडी अजून वरती वरती जसं जाऊ ना आपण घाटात, तसं तसं धुका वाढत जातो आणि थंडीसुद्धा वाढत जाते आणि ती वेगळीच मजा आहे. आणि महाबळेश्वर थंडीमध्ये महाबळेश्वरला जायचं ते एक वेगळंच आहे. वासोटा गड असा आहे की ट्रेकिंग आहे थोडी, ट्रेकिंग आणि प्लस नदीतून किंवा हे आहे तलाव का नदी आहे, नदीतून पलीकडे जायचं आणि पलीकडे असा गड आहे. तुम्हाला दाखवेलच सगळं मी, मला पण एवढं नीट माहीत नाही तिकडचं, मी पण थोडंफार हे करेल आणि मग तुम्हाला दाखवेल. रोडचं काम केलं आहे वाटतं, तर मध्ये मध्ये पॅच आहेत आणि टर्निंगला आहेत पॅच, तर गाडी पूर्ण स्लो करायला लागते. रुंदीकरण चालू आहे रोडचं. पण पहिला जो रोड होता ना मस्त, हे आता मध्ये पॅच आले सगळे, वाट लावून टाकले. आता आपला फर्स्ट ब्रेक झालाय, अजून आपले दोन रायडर्स मागे थांबले, त्यासाठी फर्स्ट ब्रेक. आणि समोरचा व्ह्यू बघा, मस्त एकदम सुंदर व्ह्यू आहे इथून. आणि हा आपण आता महाबळेश्वर, सातारा महाबळेश्वर घाटात आहे. प्रतापगड लागेल आपल्याला, महाबळेश्वर लागेल. महाबळेश्वरवरून आपण आता जाणार आहे इकडे वासोटा किल्ला.
घाट चढत चाललोय तस तसं थंडी वाजत चालली आहे. आई ग, दगड आली बघ त्याची कसली. हो, दगड आली पूर्ण अंगावर पायावर लागली. जसं जसं घाट चढत चाललोय ना तसं तसं थंडी वाढत चालली आणि मस्त वाटतंय. आणि समोर बघत असाल ना तर तो प्रतापगड आहे. कसला व्ह्यू आलाय बघा, तो प्रतापगडचा बुरुज आणि हा असा प्रतापगड मस्त सह्याद्रीत वसलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा गड. तर आपण प्रतापगडच्या पायथ्यावरून जाऊ आणि सह्याद्रीचा व्ह्यू बघा खाली स्लो आहे तो बघ, कसलं भारी वाटतंय. चिरेखिंडमध्ये आपण आता, आणि चिरेखिंडीमधून दिसणारा तो व्ह्यू, समोर पर्वतरांगा, ते बघा मस्त वाटतंय एकदम. वा, महाबळेश्वर अजून 17 किलोमीटर आहे आणि आपण आता प्रतापगडला पोहोचूच, म्हणजे प्रतापगडची जी पायथा कमानी आहे ना तिथपर्यंत पोहोचू. आता येईलच, मग पुढे आपल्याला महाबळेश्वर जायचं आहे. महाबळेश्वर अजून 17 किलोमीटर आहे इथून. अजून आपल्याला कमीत कमी आता आपण पर्यंत 42 किलोमीटर गाडी चालली आपली, अजून 60 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. मस्त सीन आलाय समोरचा आणि एवढं ऊन असेल पण थंडी लागते ना एवढी वेगळीच थंडी खूपच आहे. वा, आणि आपण आता पोहोचलोय प्रतापगडच्या इथे, म्हणजे प्रतापगड आपला रायगड जिल्हा संपला. इथून आता सातारा जिल्ह्यात आपण आता एंट्रन्स करतोय. सातारा जिल्हा इथून जो आहे तो आपला रायगड जिल्हा आणि हा समोरचा आहे तो पुढचा तो सातारा. पिवळी फुलं आहेत ना, मस्त वाटतायत एकदम. रोडच्या बाजूनी दोन्ही साईडला आहेत, म्हणजे एकदम भारी वाटतंय. दोन्ही साईडला पिवळी पिवळी फुलं, व्ह्यू देते मस्त एकदम, छान वाटतं एकदम भारी असं. म्हणजे आपली सह्याद्री कुठे कुठे बहरते ना, कसं बहरते ते बघतायच तुम्ही. मस्त धबधबा, व्ह्यू भारी देतोय. आणि हे आपल्या गाड्या लागल्या तिथे, अजून दोघं जण येत आहेतच. तोपर्यंत तुम्ही व्ह्यू बघा इथून सुंदर असं सह्याद्रीमधून. आपण तिकडून आलोय, तिकडून समोरून आपली गाडी इथे उभी आहे.
आणि धबधब्याचा व्ह्यू पण मस्त येतोय, स्पॉटलाच उभी आहे. आमच्याबरोबर जरा सीन झाला, म्हणजे एका गाडी पंक्चर झाली, तर ती गाडी घाटाच्या खालीच होती, तर पंक्चर वगैरे काढून ते आता लेट झाला आम्हाला. आम्ही थांबलेलो स्पॉटला तिथेच. आता चाललोय पुढे, ते बाकीचे पुढे आहेत. आता महाबळेश्वर येईल आणि महाबळेश्वरवरून मग आपण पुढे जायचं आहे. पंक्चर झाला जरा, तिथेच आपला अर्धा तास गेला. बाबा थंडी वाढली, थंडगार एकदम वाटतं आता, पूर्ण हात हे झाले मस्त. आणि सीन पण बघा ना कसला भारी आहे, दोन साईडला झाडं आहेत आणि मधना रोड, कसलं भारी वाटतंय. महाबळेश्वर तर हेच खासियत आहे की इकडे रोड वगैरे आणि जे सीन वगैरे आहेत ना, नॅचरल एकदम भारी आहे. हे बा आता बघा, ह्याच्यापेक्षा भारी, पूर्ण वाईल्ड मध्ये आल्यासारखं वाटतंय, खतरनाक. वाव, हे तर बघ, वा मस्त. आपले रायडर्स चला, माहिती आहे ती गाडी पंक्चर झाली, सिटी आपली सिटी 110 जरा असेल काय पंक्चर वगैरे काढले आता. आता आपले चालले. चले आता जस्ट महाबळेश्वर सोडलंय. महाबळेश्वर सोडून आता आपण जातोय वासोट्याच्या इकडे. मस्त व्ह्यू आहे ना, आणि असं आता एवढी थंडी वाढली ना, एकदम मस्त वाटतंय. पण थंडी पण तेवढीच लागते, जर फुल टी शर्ट असती तर जरा बरं वाटलं असतं. थंडीने पूर्ण अंगाला काटा आलाय. हे बघ एवढी थंडी आहे इकडे, तरी धुका पडलेला नाही. जर पाऊस असता तर पूर्ण धुक्याने भरलेला असतं. थंडी एवढी आहे ना हिसाबाच्या बाहेर पूर्ण. हे बघ काटा आला हाताला वगैरे.
वासोट्याला जाता जाता आपल्याला व्ह्यू पॉईंट भेटलेला आहे, मस्त असा सह्याद्री. आणि हे बघा ढग वगैरे चाललेत.
मस्त असा तो ऊन पडलाय आणि जसं जसं तिकडे जातोय ना तसं तसं म्हणजे एकदम भारी वाटतंय. जसं जवळ जातोय तसं वासोटा किल्ल्याजवळ ऊन आहे पण तेवढी थंडी नाही लागत आहे, काहीच नाही. म्हणजे जेवढं आता ऊन आहे ना, किती आता 11 वाजलेत, काहीतरी 10:30 वाजलेत. ऊन तर भरपूर आहे पण तेवढी थंडी नाही, एकदम थंड वातावरण आहे. इकडूनच कास पठारला रोड जातो. कास पठार जर आपल्याला झालं पॉसिबल तर आज कास पठार पण करूया. पवनचक्की आणि व्ह्यू पण मस्त आहे इकडचा. नुसत्याच तुम्हाला व्ह्यूच दाखवतोय मी, बाकी काय बोलायलाच नाही, कारण का एवढं नजारा भारी आहेत ना, काय बोलू काय हो समजत नाही. बघ केवढी मोठी चक्की आहे ही बघ, पवनचक्की. वा, मी पहिल्यांदा एवढी मोठी पवनचक्की बघितली, केवढी मोठी पवनचक्की आहे, कसलं भारी आहे. मी पहिल्यांदा एवढं जवळून बघितलं. काय पण बोला, त्या बाजूनीच आपल्याला आता जायचं आहे. वा,
आता आमची गाडी झाली पंक्चर आणि आम्ही आता इथं पंक्चर टायर वगैरे कोण काढायला नव्हता, तर आम्हीच आमच्याकडं स्पॅनर होते तर काढून टायर काढले आणि आता पंक्चर काढायला घेऊन जातोय. एक आपला इथला एक आम्ही टायर काढून दिला त्याला, तर आता पंक्चर काढायला गाडीवर ठेवून कुठेतरी घेऊन जाऊ. आणि ह्याची गाडी आहे तर याला वाईट वाटतंय त्या गाडीबरोबर असं होतंय, तर सगळ्यांनाच वाईट वाटतंय. आपल्या जर गाडीला काय झालं कुठे फिरायला गेलो की बाहेर की असं काय झालं की जरा वाईटच वाटतं. असू दे,
बुट पुसतोस, बुट बुट पुसतोस.
आता टायर लावून झालाय काय रे, टायर लावून झालाय. आता आपण कास पठारला जाऊया. वासोटा किल्ला कॅन्सल झालाय आता. आपण आता इथे जवळच कास पठार आहे, 8 किलोमीटरवर कास पठारला जाऊ.
श्रुतीच्या पाठी गाडीवर बस. मी काय राहू?
झाली गाडी आपली बऱ्यापैकी.
चला रे चला.
चला निघूया आता.
हे तुला पाहिजे काय? हेमलेट पाहिजे का तुला?
आहे ना दुसरं.
आता ज्या स्पॉटला आलोय ना, म्हणजे आता एक व्ह्यू पॉईंट भेटला आम्हाला, एवढा लाजवाब आहे ना, तुम्हाला दाखवतो.
खाली पाणी पण गेलं थोडासा.
फोटो काढता तिथं
येतोय काय?
समोर बघा
त्याला मध्येच घालायचं.
कसला भारी व्ह्यू आहे, लाजवाब. म्हणजे हे बघा दाखवतो, हे बघ अशी नदी आहे पूर्ण, आणि नदी पूर्ण मध्ये डोंगर झाड वगैरे सगळं. हे बघा कसले एवढं भारी वाटतंय ना.
आणि ढगं आलेत ना, हे ढगात ना एकदम म्हणजे असं एक वेगळंच वाटतं, म्हणजे जसं काय. आपण आता कास पठारमध्ये आहे आणि कास पठारचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा कास पठारचा एक मेन व्ह्यू पॉईंट. काढ माझा फोटो. आमच्याकडून एक चूक झाली, आम्ही ऑफ रोड म्हणून एक शॉर्टकट म्हणून आम्ही कास पठारच्या डायरेक्ट आतमध्येच गेलो आणि आम्हाला इनलिगल म्हणून असं पकडली की तीच रे काय ते
इनलिगल ना रे भाऊ, इलिगल. तेच ते.
ना तेच ते.
आम्हाला आतमध्ये पकडले आणि बोलतात की तुम्हाला बाईक कशी काय आत टाकून दिली. तर आम्ही म्हटलं आमच्याकडून
फाईन भरावा लागेल, कागदपत्र जप्त होतील.
मॅपवर आम्हाला दाखवत होता की रोड आहे म्हणून आम्ही गाडी टाकली आणि आम्हाला इथे येऊन काय गेटवर काय थांबवलं नाही.
5 रुपये ना तो इनको.
कसं वाटतंय?
एक नंबर.
नाद करायचं नाही.
जो ऑफरोडिंग ऍडव्हेंचर झालाय ना, आणि ते
नाही.
हा गाड्या
पण गाड्या काय गाड्या काय होत्या आमच्याकडे.
आणि ऑफ रोड होता ना आणि लाजवाब
ऑफ रोडिंगची गाड्या दाखव. हे बघ, हे बघ, हे बघ, थांब नाही.
ऑफ रोडची गाडी बघा, एक्सपर्ट एकच होती शाईन.
ही एक्सपल्स, हा ती Z900, हा ही बघ ट्रॅम्प, ट्रॅम्प, ही बघ ट्रॅम्प, ही बघ ट्रॅम्प इथे.
एवढ्या गाड्या घेऊन आम्ही ऑफ रोड करून कास पठारमधून आतून गाडी घेऊन आलो.
नाही तिला सुकून भेटला आता.
आता कास लेक जवळ पोचलोय आणि कास लेकचा तुम्ही व्ह्यू बघा, एकदम मस्त आहे. हा माझ्या मागं आहे तो सगळा पूर्ण कास लेक आहे, सुंदर असा म्हणजे पाण्याने भरलेला. आणि पुढे डॅम्प आहे तिथे, हा पलीकडे जो पाणी पडतो, आता जर पाऊस कमी असल्यामुळे तो ओव्हरफ्लो नाही चालू, तर डॅमचा व्ह्यू पण मस्त आहे. आणि माझ्या जेरीला मी खालीच आणले डायरेक्ट. हा व्ह्यू आहे. आता आम्ही आतापर्यंत कास पठार केला, कास पठारमध्ये तो कांड केला रॉंग वेनी, म्हणजे आम्ही मागच्या साईडने ऑफ रोड करून डायरेक्ट कास पठारमध्ये घुसलो. तिथे बाईक अलावच नाही आहे, तिथे घुसलो. त्याच्यानंतरला मग आता कासलेक केलं, कास पठार तुम्हाला दाखवला, त्यानंतर कासलेक केला. आता वजराई वॉटरफॉल म्हणून आहे, 800 फूट उंचीवरून तो पडतो, तिथे जातोय. आणि असं म्हणजे एवढं ते कास पठारमध्ये जे होतं ना,
आम्ही आतून गाडी आणली, आम्हाला माहितीच नाही. म्हणजे आम्ही ऑफ रोड मॅपला दाखवला की शॉर्टकट आहे की 6 किलोमीटरचा रस्ता आहे आणि बाहेरून होता तो 12 किलोमीटरचा, तो मेन रोड आहे 12 किलोमीटरचा, तिथूनच जायचं होतं. पण तिथून काय आम्हाला म्हणजे एवढं समजलं, बोललो की आता ऑफ रोड आपल्याकडे गाडी आहे तर इथूनच टाकूया. म्हणून तिथून गाडी टाकली. त्यांच्या ज्या NS होती, शाईन होती, ते सगळं काढून घेतलं आम्ही प्रॉपर आणि डायरेक्ट कास पठारमध्ये एंटर झालो. आता झालं असं की त्यांनी आम्हाला बोलले की इनलिगल तुम्ही गाडी टाकली, 5,000ची फाईन वगैरे. आणि आम्ही डायरेक्ट बाहेर आलो, तर काही विचारलं नाही, आम्ही एवढं लक्ष दिलं नाही, बोललो की जाऊ दे तिकीट वगैरे नाही. विदाऊट तिकीट आम्ही आता कास पठार फिरलो, म्हणजे ती एक वेगळीच मजा आहे. तो ॲडव्हान्टेज झाला एक नवीनच, काय आता सांगू आता. आणि जे व्ह्यू होते ना व्ह्यू, आणि जो आजचा क्लायमेट आहे ना, क्लायमेट लाजवाब आहे. म्हणजे त्यासारखा क्लायमेट कुठेच नाही. कसला क्लायमेट होता आणि ढग वगैरे येत आहेत, कास पठार सातारा, आणि थंड वाटतं. एवढं ऊन असून पण एवढे गारवा, ऊन जाणवत नाही, नुसता गारवा आहे मस्त एकदम. आता तुम्हाला वजराई वॉटरफॉल दाखवतो, भेटू आता वजराई वॉटरफॉलला. 800 फुटावरनं पडतोय तोच तो वजराई वॉटरफॉल. इथून व्ह्यू पॉइंट आहे मला वाटतंय मस्त एकदम. आपली पोरं थांबले आहेत इथंच, आपली पोरं इथंच थांबलेत वजराई वॉटरफॉलला. व्ह्यू पॉइंट आहे मस्त इथून. समोर असं बघा, आता रेनबो पडलाय मस्त, असा पाऊस पडतोय छोटा छोटा आणि ऊन असल्यामुळे रेनबो पडलाय. आणि तो बघा समोर आहे ना, तो आहे वजराई वॉटरफॉल. नको, आपल्याकडे एक्स आहे. तो बघा समोर वजराई वॉटरफॉल, मस्त व्ह्यू आहे. आणि तुम्हाला हे दिसतोय का रेनबो? हा बघा एकदम लाईट.
वासोट्याला आता त्या दोघांनी बोटिंग केलं आणि इथे वासोट्याला तुम्ही जर येत असाल ना तर इथं बोटिंग आहेत आणि लवकर या, जर आलात तर लवकर या, जेवढं बरं पडेल. म्हणजे 11:30च्या आतमध्येच या, म्हणजे तुम्हाला वासोटा किल्ल्याजवळ बोटिंग जायला भेटेल. या फक्त आता हे जो कोयना डॅम आहे, कोयना डॅममध्ये फिरायला फक्त हे बोटिंग आहेत. तुमचा फॅमिली वगैरे असेल तर त्यावेळेला तुम्ही फिरवा. माझा मस्त असा कोयना डॅम, कसला व्ह्यू आहे. इथून आपण निघतोय वासोट्या किल्ला. वासोट्याच्या तर आपल्याला झालं नाही वासोटा किल्ला, कारण का आपण लेट झालं यायला. तर आता इथून आम्ही आता डायरेक्ट महाबळेश्वरला जातोय. महाबळेश्वरला जेवण वगैरे करू, जेवलो नाही, जेवण करून मग महाडला घरी.
चांगला व्ह्यू आहे. एक मला व्ह्यू भेटलाय, म्हणजे व्ह्यू तुम्ही बघाल ना एकदम क्लास आहे आणि एकदम मस्त आहे, एकदम भारी वाटेल. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तो बघा, ही इव्हनिंग आहे ना, म्हणजे जो सूर्यास्त लाजवाब आहे, एकदम भारी वाटतोय.
1 2 3 गो.
वाह.